SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत.
शहरामध्ये आम्ही काय सोलापूरकरांनी काही लोक आम्ही घर वापसी केलेलं आहे. आमचे माननीय मुख्यमंत्री 2 दिवसापूर्वी सोलापूर शहरामध्ये आलते. त्यावेळी त्यांनी सांगितले इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना आणि अध्यक्षांना की बाबा, आपल्या सोलापुरातले जे काही जुने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे, कुठल्याही पक्षाचा असू दे, त्या सर्व पक्षाचे काम करणारे चांगले जे लोक आहेत त्यांना पुन्हा पक्षात घ्या. म्हणून या ठिकाणी आमचे आमदार देवेंद्र कोठे साहेब, आमचे आमदार सचिन कल्याण शेट्टी सर, आमचे आमदार सुभाष देशमुख, विजय देशमुख या सर्वांनी मिळून सोलापुरातले जे काही चांगले काम करणारे जे पक्षाचे जुने लोक आहेत पुन्हा त्यांना घर वापसी करण्यात आलेला आहे. अजून ज्यांना ज्यांना करायचं आहे, काही लोक म्हणाले अजून लय लोक आहेत, सर्वांना घेऊन या सोलापूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं यावेळी झेंडा फडकवणार आहे. गेल्या वेळी 49 आले असतील, यावेळी जवळजवळ 75 नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या नावावर निवडून येण्यासाठी आमचे सर्व सोलापुरातले जनता जनार्दन आणि कार्यकर्ते काम करतील. कुणाला काय वाटलं असेल की बाबा पुन्हा कसं काय चमत्कार घडालाय, आम्हाला गेल्यावर फडणवीस साहेब सांगितले, डोक्यावर बर्फ, तोंडात खडीसाखर, पायात भिंगरी, या पद्धतीनं सोलापूरला 100% भाजप झालं पाहिजे या दृष्टिकोनातून काम करा. कुणाला काही बोलू नका, सर्वांना घेऊन काम करा. त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या कोठे आणि साहेबांच्या आणि आमच्या कल्याण शेट्टी सरांच्या आणि गोरे साहेब आमचे बॉस आहेत, त्यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी घेऊन जायचा प्रयत्न केलाय. आम्ही सर्वजण गेलेलो आहे. अजून काही लोक पुन्हा दुसऱ्या फेरीमध्ये येणार आहेत. मला तर असं वाटलंय या सोलापूर शहरामध्ये इतर पक्षाचं डिपॉझिट राहील का नाही त्या आई जगदंबा माताला माहीत आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात सोलापुरात पक्षाचे लोक प्रवेश करायले, काम करायले, चांगलं काम या देशात मोदी साहेबांनी करायलंय, या राज्यात आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करायलेत, या सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे गोरे साहेब हे पालकमंत्री आहेत, त्यांनी काम करले. सर्व आमदारांनी मिळून एक चांगलं त्या ठिकाणी काम करून पुन्हा एकदा आमच्या सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं नाव लौकिक व्हावं ही त्या देवीच्या प्रार्थना करतो.